नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनेल आरोग्य मित्रमध्ये.
आपण ऐकत आहात विश्वास आरोग्यविषयक गप्पा फार्मासिस्ट सोबत.
आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत की जो जवळपास प्रत्येक घरात ऐकायला मिळतो. पोट बिघडते, गॅस होतोय, पोट दुखते, अपचन होते, आम्लपित्त वाढले, करपट ढेकर येत आहेत.
हो ना, आणि लोक लगेच विचारतात, अरे काही खात्रीचं औषध आहे का पोटासाठी? पण खरं सांगू का, औषधांपेक्षा आपण आधी आपल्या गट हेल्थकडे लक्ष द्यायला हवं.
गट हेल्थ, ज्याला आपण पोटाचा विकार म्हणतो, हा शब्द ऐकायला खूप मिळतो, पण ते नेमकं काय असतं?
आपल्या पचनसंस्थेत लाखो चांगले बॅक्टेरिया असतात. ते आपल्या अन्नाचं पचन करतात, पोषण शोषतात आणि रोगांपासून बचाव करतात. हे चांगले बॅक्टेरिया आणि आपल्या आतड्याचं संतुलन नीट राहिलं तरच आपलं गट हेल्थ हे चांगलं.
आपल्या शरीरातही चांगले बॅक्टेरिया असतात हे थोडं नवीन वाटतं. मग हे पोटामध्ये असणारे बॅक्टेरिया कमी झाले तर काय होईल आजार?
हो, आणि हेच आपल्या पोटाचे गार्ड आहे. पण चुकीच्या सवयीने आपण स्वतः कमजोर करतो, जसं की फास्ट फूड, अनियमित खाणं, कमी झोप, जास्त ताण, सतत औषधांचा वापर.
मग सर, हे बिघडतं कसं? याची कारणे काय आहेत?
कारण आजकालचं जीवन बघ, हेच एक गट हेल्थ बिघडण्याचे कारण आहे. जसं की फास्ट फूड, पॅकेट फूड, कमी झोप, सततचा ताण, व्यायाम नाही, जास्त औषधांचा वापर, हे सगळं आपल्या आतड्यातील चांगले बॅक्टेरिया कमी होतं.
मग लोकांना हे कसं ओळखायचं की गट हेल्थ खराब झालंय किंवा याची लक्षणे काय दिसतात?
तर गट हेल्थ बिघडण्याची लक्षणं ओळखणं खूप सोपं आहे. जसं की वारंवार गॅस होतो, पोट फुगतं, पोट गच्च वाटतं, पोट दुखतं, जुलाब होतात, बद्धकोष्ठता म्हणजे ज्याला स्टूल घट्ट होतो, पोट साफ होत नाही, सारखी ढेकर येणं आणि त्याचा दुर्गंध जाणवणं, भूक लागत नाही, त्वचेवर पुरळ किंवा डाग येतात आणि मूड सतत चिडचिडा होतो. तर समजा की आतून आपलं गट हेल्थ ठीक नाही.
मग यावर उपाय काय किंवा कोणत्या सवयी टाळू शकतो का सर? लोकांना घरच्या घरी काही करता येईल का? आहार किंवा जीवनशैली मध्ये बदल याबद्दल काय सांगू शकाल?
बरोबर. यासाठी आपण घरगुती आणि नैसर्गिक उपाय काय करू शकतो? सकाळी कोमट पाणी, लिंबू किंवा मध टाकून रोज एक ग्लास ताक, त्याचबरोबर जेवणात हिरव्या भाज्या आणि फळांचा समावेश, जेवल्यानंतर थोडं चालणं, योगा, प्राणायाम, डीप ब्रिदिंग हे नैसर्गिक उपाय हे आपलं आरोग्य, पोटाचं आरोग्य आपलं संतुलित राखतात. त्याचबरोबर आपल्या आहारात आणि जीवनशैलीत काही बदल करून हे आपण आपल्या पोटाचं हेल्थ व्यवस्थित ठेवू शकतो. जसं की आहार, दही, ताक, घरचं लोणी हे प्रोबायोटिक युक्त यांचा समावेश केला पाहिजे. त्याचबरोबर आपल्या आहारात ताजी फळभाज्या आणि संपूर्ण धान्याचाही समावेश केला पाहिजे. तर संपूर्ण धान्य म्हणजे काय? नैसर्गिक रूपातले पूर्ण धान्य. त्यामध्ये जसं की गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी ज्याला आपण रागी म्हणतो. त्याचबरोबर ओट्स, ब्राऊन राईस, जोंधळा, राजगिरा यांचा समावेश हा संपूर्ण धान्य म्हणून केला जातो. यांचा समावेश आपल्या आहारात करावा. त्याचबरोबर जंक फूड, फास्ट फूड, साखर, तेलकट पदार्थ, तळलेले पदार्थ, जादा मसालेदार, चमचमीत खाणं टाळावं. आपल्या दररोजच्या जीवनशैलीमध्ये काय थोडासा बदल करू शकतो. रोज थोडं 30 मिनिट चालणं किंवा हलका व्यायाम, पुरेशी झोप, ताण कमी करण्यासाठी ध्यान, योगा आणि अनियमित खाणं हे टाळलं पाहिजे. आणि आपल्या जेवणाचं, झोपेचं, व्यायामाचं एक वेळापत्रक ठेवा. झोपण्याआधी मोबाईलचा वापर कमी करा. म्हणजे हॅपी मूड. आता हॅपी मूड कसा? वेळेवर जेवण, वेळेवर पचन, निरोगी आहार म्हणजेच आपण हॅपी मूड.
खरंच हे ऐकून वाटतं की आपल्या छोट्या सवयीच मोठा परिणाम होतो. मित्रांनो, जर तुम्हालाही पचनाचे त्रास वारंवार होत असतील तर या सवयी नक्की पाळा आणि आपली दिनचर्या कायम ठेवा.
हो, अगदी बरोबर आहे. आपल्या पोटाचं संतुलन राखलं की शरीर आणि मन कसं दोन्ही निरोगी राहतं. त्यामुळे लक्षात ठेवा, हेल्दी गट म्हणजे एक हेल्दी लाईफ. कारण ताण कमी झाला की हार्मोन संतुलित राहतात आणि gut health सुधारतात. त्याचबरोबर पोटाचं आरोग्य सुधारायचं असेल तर दिनचर्या ही नियमित ठेवली पाहिजे, कारण औषधं काम करतात पण सवयी शरीर सुधारवतात. कारण आपलं पोट हे म्हणजे एक शरीराचं केंद्र आहे. ते निरोगी ठेवा म्हणजे संपूर्ण आरोग्य हे निरोगी राखलं जातं. तर अशीच उपयुक्त आणि नवनवीन आरोग्यविषयक माहिती आपणास मिळण्यासाठी ArogyaMitra pharmacist या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपणास काही शंका असेल किंवा आपल्याला कोणता नवीन विषय हवा असेल तर कमेंट करा, त्यावर आपण एक नवीन आणि सविस्तर व्हिडिओ तयार करू. तर पुन्हा भेटू एक नवीन विषयासोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आपल्या सवयी सुधारूया आणि त्याचबरोबर आपली दिनचर्या ही नियमित ठेवूया आणि निरोगी राहा. आपलाच विश्वासू आरोग्य मित्र फार्मासिस्ट.